नमस्कार मंडळी, वरळी डोम मधला तो प्रसंग डोळ्यासमोर होता. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन भाऊ व्यासपीठावर आहेत. एकमेकांच्या गळ्यात गळे त्यांनी घातलेले आहेत. वरून एक स्पॉटलाइट त्यांच्यावर आलेला आहे आणि हे दोन बंधू जमलेल्यांचं अभिवादन करत होते, त्यांचं अभिवादन स्वीकारत होते. त्यानंतर दुसरा प्रसंग डोळ्यासमोर आला आणि तो प्रसंग होता, हे सगळं बघून मुंबई महाराष्ट्रातील मराठी मीडिया हाऊसमध्ये झालेला जल्लोष. मीडियाने खूप प्रयत्न केले होते की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन भाऊ एकत्र येतील, त्यासाठी मीडिया झटत होती. या दोन बंधूंनी एकत्र यावं आणि भाजप, शिंदेची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांना टक्कर द्यावी, त्यांना हरवावं, निवडणुकीत त्यांचं पानिपत करावं आणि त्यासाठी ठाकरे बंधू एकत्र येणार, ठाकरे बंधू एकत्र येणार हा जयघोष माझ्या कानावर पडत होता. मी हे सगळं बघून हरपून गेलो होतो आणि अचानक कालचक्र पुढे सरकलं आणि एकदम दसरा मेळाव्याच्या बातम्या माझ्या डोळ्यासमोर यायला लागल्या. ठाकरेंचे विचार ऐकायला या किंवा शिवतीर्थावर गाजणार ठाकरेंचे विचार आणि त्यानंतर मीडियामधून सुरू झालेल्या त्या बातम्या बघा, राज आणि उद्धव ठाकरे वरळी डोम सारखे एकत्र येणार, शिवतीर्थावर राज ठाकरे यांचं भाषण गरजणार, राज ठाकरे काय बोलणार, उद्धव ठाकरे काय बोलणार, अशा सगळ्या बातम्या कानावर आपटत होत्या. दसऱ्याचा दिवस उजाडला आणि शिवतीर्थावर हे दोन बंधू आता खरंच एकत्र येणार आणि त्या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार व्हायला मी घरातून बाहेर पडलो. लोअर परेलवरून ट्रेन पकडली, दादरला उतरलो. दादरमध्ये सगळं वातावरण हे मनसे शिवसेनामय झालं होतं, कारण शिवसेनेच्या व्यासपीठावर राज ठाकरे येणार होते. जागोजागी पोस्टर्स लागले होते, बॅनर्स लागले होते, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे फोटो होते. हे बघून मन भरून आलं मित्रांनो, अक्षरशः मन भरून आलं. वाटलं ठाकरे ब्रँड पुन्हा एकत्र, ठाकरे ब्रँड आता पुन्हा महाराष्ट्रात करिश्मा दाखवणार. हे सगळं बघत मनात मनात विचार करत पुढे चाललो होतो. शिवतीर्थावर पोचलो आणि शिवतीर्थावर पावसामुळे चिखल झाला होता, पण आपण ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हायला पाहिजे यासाठी त्या पावसात भिजतच तिकडच्या चिखलात तपकान मांडून बसलो.
कारण समोर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार होते आणि त्यांचं फार मोठं भाषण होणार होतं हे होतं आणि ठाकरे ब्रँडचं एक मोठं आव्हान भाजप, शिंदे आणि अजित पवार यांच्या पक्षांच्या युतीला मिळणार होतं. व्यासपीठावर उबाठा सेनेचे मान्यवर नेते बसले होते. उद्धव ठाकरे अद्याप आले नव्हते. माझ्या हृदयाची गती वाढत होती मित्रांनो, की आता उद्धव ठाकरे येणार, त्या पाठोपाठ राज ठाकरे येणार. तसं बघायला गेलं तर राज ठाकरे बाजूलाच राहतात आणि कदाचित ते आपल्या तिसऱ्या मजल्यावरून मैदान बघत असतील, उद्धव ठाकरे आलेत का हे जाणून घेत असतील. उद्धव ठाकरे आल्याबरोबर राज ठाकरे लगेच मैदानात येतील असा ग्रह मी करून घेतला. सगळ्या नेत्यांची भाषणं मी ऐकत होतो, पण कानावर पडत होती म्हणून बाकी मला त्याच्यात रस नव्हता. मी वाट बघत होतो उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची. उद्धव ठाकरे आले, एक मोठा जल्लोष झाला, शिवसैनिक भारावले. त्यानंतर पाठीमागून चक्क राज ठाकरेही आले. उबाठा सेनेच्या व्यासपीठावर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, जसं वरळी डोममध्ये या दोघांनी गळ्यात गळे घातले तसं शिवतीर्थावर त्या व्यासपीठावर देखील या दोघांनी गळ्यात गळे घातले आणि शिवसैनिकांनी, मनसे सैनिकांनी जल्लोष तर केलाच, पण त्यापेक्षा मीडिया हाऊसेसमध्ये झालेला जल्लोष अचानक माझ्या कानावर पडला. अचानक माझ्या कानावर पडला, मीही भारावून गेलो. राज ठाकरे शिवसेनेच्या व्यासपीठावर आणि त्या भाषणाच्या डेक जवळ जाऊन तिथे जमलेल्या माझ्या तमाम मराठी हिंदू बांधव, भगिनी आणि मातांनो हे वाक्य बोलले आणि त्यावेळेस एकच जल्लोष शिवतीर्थावर झाला. मलाही भरून आल्यासारखं झालं, कारण हा ऐतिहासिक क्षण होता मित्रांनो, ऐतिहासिक क्षण होता आणि त्या ऐतिहासिक क्षणाचा मी साक्षीदार होतो. मी साक्षीदार होतो. राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या व्यासपीठावरून बोलत होते. दोन ठाकरे बंधू एकत्र आले होते आणि त्यातून ठाकरे नावाचा ब्रँड पुन्हा इस्टॅब्लिश झाला होता. मैदान खचाखच भरलं होतं, चिखल होता तरीही लोक ओसंडून वाहत होते. प्रत्येक जण राज ठाकरे काय बोलतायत हे मनात साठवण्याचा प्रयत्न करत होते. बाजूला मीडिया कक्ष होता, त्या कक्षातील लोकांकडे मी बघितलं तर त्यांचा हर्षोल्लास इतका ओसंडून वाहत होता की तो नेमका कुठे साठवून ठेवायचा असा प्रश्न अनेक पत्रकारांना पडला होता.
मीडिया हाऊसेसने तर केवळ फटाके फोडायचं ठेवलं होतं. बाकी मीडिया हाऊसेसने जो जल्लोष करायचा होता तो केला होता, कारण राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या व्यासपीठावरून बोलत होते. राज ठाकरे यांनी घोषणा केल्या, इशारे दिले, पुढची रणनीती ही जाहीर केली आणि ते सगळं बघत उद्धव ठाकरे मनातल्या मनात हसत होते. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव जीतम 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 असे होते. उद्धव ठाकरे दाखवून देत होते की मी जिंकलोय. ब्रँड एकत्र आले तिथे sanjayraut यांना तर आनंदाच्या इतक्या उकळ्या फुटत होत्या की त्यांच्या बाजूला जर एखादं पाण्याचं भांड ठेवलं असतं तर त्यातलं पाणी उकळून बाहेर आलं असतं. इतक्या उकळ्या sanjayrautांना फुटत होत्या मित्रांनो. हे सगळं बघत होतो, ऐकत होतो. राज ठाकरेंचं भाषण संपलं, उद्धव ठाकरे यांचं भाषण सुरू होणार. इतक्यात पाठीमागून मला कोणीतरी गदा गदा हलवलं. मी वैतागून कोण आहे असं म्हणून उठलो तर समोर बायको होती. ती मला म्हणाली, अरे उठ, तुला उद्धव ठाकरे यांचं भाषण ऐकायचं आहे ना, सुरू झालंय त्यांचं भाषण. आणि मी भानावर आलो. मी भानावर आलो मित्रांनो, कारण मी स्वप्नात होतो. कधी कधी स्वप्न पण इतकी चांगली पडतात ना की असं वाटतं कोणी उठू नये हो. पण इथे बायकोने उठवलं तर काय करणार? बायकोने उठवलं म्हटल्यावर काहीच करता येत नाही. बायकोने स्वप्नातून उठवलं आणि मी भानावर आलो. मंडळी, टीव्ही लावला तर उद्धव ठाकरे एकटेच होते, राज ठाकरे काही तिथे दिसले नाहीत. याचा अर्थ स्पष्ट होता की राज ठाकरे हे त्या मेळाव्याला आले नाहीत. मीडिया बोंबलून सांगत होता राज ठाकरे मीडिया त्या मेळाव्याला येणार. sanjayraut यांनी हिंट देऊन झाली होती की राज ठाकरे मेळाव्याला येणार, पण राज ठाकरे काही आलेच नाहीत. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.